काय तुम्हालाही कधी असं वाटतं, तुमच्या मेहनतीला कोणी समजू शकत नाही? लोक तुम्हाला बेकार, नाकाम समजतात. तुम्ही काहीच कामाचे नाहीत? एकदा एक मुलगा पळत पळत बुद्धांकडे आला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते आणि आवाजात कंप होता. तो बुद्धांना म्हणाला, प्रभू, मी खूप मेहनत करतो, पण तरीही लोक मला नाकाम समजतात. काय मी खरंच नाकाम आहे? बुद्धांनी जमिनीवर पडलेला एक दगड उचलला आणि पुढं करत त्या मुलाला म्हणाले, हा दगड घे आणि बाजारात जा. विकू नकोस, पण फक्त विचार, या दगडाची किंमत किती द्याल? मुलगा बाजारात गेला. कोणी म्हणालं, एक रुपया पण जास्त आहे. दुसऱ्याने सांगितलं, हा तर काहीच कामाचा नाही. मुलगा निराश होऊन बुद्धांकडे परत आला. बुद्धांनी एक स्मित हास्य दिलं आणि बोलले, आता हा दगड जाऊन रत्नपारख्याला म्हणजे सोनाराला दाखव आणि त्याला याची किंमत विचार. रत्नपारख्यानं एक नजर त्या दगडावर टाकली आणि म्हणाला, हा तर नीलमणी आहे. पन्नास हजार पण कमी आहेत याला. मुलगा आश्चर्यचकित झाला. बुद्ध म्हणाले, तू पण असाच आहेस. तू स्वतःची खरी किंमत त्यांना विचारत होतास जे तुला ओळखू शकले नाहीत. जग नव्हतं बदललं, फक्त दृष्टिकोन बदलला होता. जेव्हा दृष्टिकोन बदलला, तू पण बदललास.